नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पीक कर्जाचं पुनर्गठन म्हणजे काय आणि शेतकऱ्यांना याचा नेमका फायदा काय होणार? तर बघा, राज्यात अनेक भागामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारनं कर्जाचं पुनर्गठन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता या निर्णयाअंतर्गत कर्जाची पुनर्गठन प्रक्रिया म्हणजे तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी नव्याने कर्ज वाटप करण्यासंदर्भात बँकांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता नेमकं पीक कर्जाचं पुनर्गठन म्हणजे काय ह्या बरेच शेतकऱ्यांच्या लक्षामध्ये येत नाही, परंतु सरकार दरवर्षी विविध बँकांच्या माध्यमातून पीक कर्जाचं वितरण करत असतं. पीक निघाल्यानंतर त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नामधून या कर्जाची परतफेड शेतकरी वर्गातून केली जात असते. शेतकऱ्यांना पीक कर्ज बिनव्याजी किंवा अत्यल्प व्याजदरामध्ये आकारून देण्यात येतं आणि त्याच्या व्याजाचा बोजा हा विविध योजनेअंतर्गत सरकारकडून उचलला जात असतो. पण अनेकदा शेतकऱ्यांना या कर्जाची परतफेड करणं कठीण होत असतं. प्रामुख्यानं अतिवृष्टी असेल, पूर असेल किंवा दुष्काळ अशा नैसर्गिक आपत्तीमुळं पिकांना फटका बसतो, तर शेतकऱ्यांना उत्पन्न कमी झाल्यामुळं ते बऱ्याच वेळेस याच्या कर्जाचे हप्ते भरू शकत नाहीत. अशा परिस्थितीत आधीचं कर्ज आणि उत्पन्न नसल्यानं दुसऱ्या हंगामात मशागत, पेरणी आणि शेतकऱ्यांनी हाती घेतलेला पैसा त्या सर्व गोष्टी वेस्टेज होऊन कर्ज थांबलेलं असतं. आता जुनं कर्ज थकीत असल्यानं नवीन कर्ज मिळत नसल्याची अडचण येऊ नये म्हणून अल्पमुदत कर्ज, मध्यम किंवा दीर्घमुदत कर्ज अशा प्रकारे याचं रूपांतर करण्यात आलेलं आहे आणि त्याला ठराविक हप्त्यात परतफेड करून देण्याची परवानगीसुद्धा शासनातर्फे करून देण्यात आलेली आहे. आता रिझर्व्ह बँकेने ठरवून दिलेल्या निर्देशानुसार थकीत असलेल्या कर्जाचं पुनर्गठन करताना किती हप्ते पाडले जाणार किंवा त्याची परतफेड कशी करणार हे बँकेकडून शेतकऱ्यांना सांगितलं जातं. अशी माहिती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक जगन्नाथ काळे यांनी सुद्धा संपूर्ण वृत्तपत्रांशी दिलेले आहे. कर्ज देणाऱ्या बँका या रिझर्व्ह बँकेनं ठरवून दिलेल्या निर्देशानुसार शेतकऱ्यांना थकीत रकमेचे हप्ते पाडून देत असतात आणि हे हप्ते किती असावेत, त्याची परतफेड हे सर्व काही त्यानुसार ठरवून शेतकऱ्यांना सांगितलं जातं. रिझर्व्ह बँकेच्या या निर्देशानुसार पुनर्गठन केलेल्या नवीन किंवा कर्जाच्या परतफेडीची एकूण कालावधी प्रत्येक प्रकरणानुसार किंवा रकमेनुसार वेगवेगळी असते. आकारण्यात येत असलेला कालावधी आकारू नये.
पुनर्गठनानंतर शेतकऱ्यांना आधीचं थकीत आणि नवीन अशा दोन्हीही कर्जाची परतफेड एकाच वेळी करावी लागत असल्यानं त्यांच्यावर बोजा येण्याची शक्यता असते. पण बँका कशा प्रकारे हप्ते ठरवून देतात यावर सर्व काही अवलंबून आहे. उदाहरणार्थ, जर कर्ज द्यायचं झालं, एखाद्या शेतकऱ्याला एक लाखाच्या कर्जाचं पुनर्गठन केलं आणि चार वार्षिक हप्त्यात परतफेड करायची असं बँकेकडून सांगण्यात येत असेल तर दरवर्षी पंचवीस हजाराचा हप्ता भरावा लागत असतो. त्याशिवाय शेतकऱ्यांना नवीन कर्जही घेतलेलं असतं आणि त्यांना नव्या कर्जफेडीचे आणखी पंचवीस हजार असे म्हणून दोन्ही पन्नास हजार रुपये वार्षिक शेतकऱ्याला भरावे लागत असतात. परंतु या सर्व प्रक्रियेमध्ये जर शेतकऱ्यांचं लोन थकलं किंवा हप्ते थकले तर व्याजाचं काय असा प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल. कर्ज पुनर्गठनाच्या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांना त्यांचं थकीत असलेलं कर्ज समान हप्त्यामध्ये विभागून फेडण्याची परवानगी दिली जाते आणि हे पुनर्गठन करताना जी मुदतवाढ दिली जाते त्या काळातही त्यावर अतिरिक्त व्याज आकारलं जात नाही. मात्र पुनर्गठन केलेल्या म्हणजे आधीच्या त आधीच्या थकीत कर्जाचे पाडून दिलेले हप्ते भरले नाही तर त्यावरील व्याजाची सूट केली जाते. परिणामी संबंधित शेतकऱ्यांना बँकेनं कर्ज देताना ठरवून दिलेल्या मूळ दरानुसार व्याज देखील भरावे लागत असते. त्यामुळं शेतकऱ्यांना पुन्हा काही अडचणींचा सामना करावा लागला आणि त्यावेळेस परतफेड करू शकले नाहीत तर शेतकऱ्यांचा बोजा आणखी वाढण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं कर्ज पुनर्गठन म्हणजे कर्जमाफी नसून ती केवळ अडचणींच्या काळामध्ये शेतकऱ्यांना कर्ज फेडण्यासाठी आणि नवे कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी एक सुविधा निर्माण करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला असलेल्या शेतकऱ्यांना आपल्या अंगावर आधीच कर्ज आहे आणि पुन्हा कर्ज भेटेल का अशा प्रकारचा प्रश्न जर निर्माण झालेला असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारच्या तुमच्या कुठल्याही घराशेजारील शाखेमध्ये जाऊन, बँकेच्या शाखेमध्ये जाऊन या ठिकाणी तुमच्या कर्जाचं पुनर्गठन करू शकता आणि पुन्हा शेती सुरू करून आपलं जुनं नवं दोन्हीही कर्ज फेडू शकता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.